Hello everyone, welcome to my channel. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज मी खूप दिवसांनी माझ्या मैत्रिणीकडे चाललेली आहे. ती आपल्यासाठी काहीतरी विशेष बनवणार आहे. विशेष म्हणजे काय, टायटल वगैरे बघून तुमच्या लक्षात आलेच असेल. तर चला मग तिला भेटू आणि तिची रेसिपी बघू. आज मी शॉर्ट व्हिडिओ न टाकता लाँग व्हिडिओ टाकती आहे, तर तो तुम्ही नक्की बघा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ टाकल्यानंतर लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आज जी आपण स्पेशल सांभार वडी बनवतो आहे त्यासाठी अर्धा वाटी कणिक, एक वाटी मैदा आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आम्ही दोघी इकडे सांभार वडी बनवण्यात बिझी होतो आणि तिकडे मनू आणि अंशूचं जरा काही वेगळंच चालू होतं. त्यात एक चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद आणि आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. त्यानंतर मळून टाकायसाठी इकडे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर ओवा, थोडासा ओवा टाकला तरी चालेल. ते छान मिक्स करायचं. त्यानंतर मळूनसाठी गरम केलेलं जे तेल आहे ते त्यात ॲड करायचं. तेल सुरुवातीला खूप गरम असते म्हणून चम्मचनीच मिक्स करायचं. अशा प्रकारे झालं की त्यात पाणी टाकून छान मळून दहा मिनटासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर आता सांभारवडीसाठी लागणारा जो मसाला आहे तो रेडी करूया. त्यासाठी आधी शेंगदाणे भाजून घेतले, त्याला मिक्सरमधून का बारीक असं काढलं. त्यानंतर सांभार अशा प्रकारे चिरून कोरडा करून घ्यायचा. इकडे या दोघींचा दंगा काही कमी होत नव्हता. चला तिच्या घरचे छान असे जांबाचे वगैरे झाडं दाखवते तुम्हाला. किती मस्त ना, मला तर झाडं खूपच आवडतात आणि काही प्रकारची झाडंही घरी असलीच पाहिजे असं मला तरी वाटते. जो आपण मसाला तयार करणार आहोत तो अगदी कमी तेलात करायचा, कारण आपल्याला नंतर सांभार वडी ही तळायचीसुद्धा असते. तर तो मसाला तयार करण्यासाठी दोन चम्मच तेल कढईत घेतला आहे, त्यात थोडी मोहरी आणि मिरची ॲड केली. त्यानंतर कांदा टाकायचा आणि त्याला मस्त असं फ्राय होऊ द्यायचं. त्यानंतर लसण जिऱ्याची पेस्ट ॲड केली आणि ते पण तेलात फ्राय होऊ द्यायची. त्यानंतर त्यात तिखट, मीठ, हळद आणि थोडं धनेपूड ॲड करायचं आणि त्याला तेलात होऊ द्यायचं छान. ही आहे श्वेता, जी आज आपल्यासोबत तिची स्पेशल सांभारवडीची recepi शेअर करती आहे. हे सर्व छान फ्राय झाल्यानंतर त्यात आपण जे शेंगदाणा कूट करून ठेवलं होतं ते थोडं थोडं करून ॲड करायचं. कोणी यात खोबरं किस पण टाकते, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण टाकू शकता, आम्ही तो टाकला नव्हता.
त्यानंतर त्यात एक चम्मच साखर ॲड केली आणि आणखी टेस्ट वाढवण्यासाठी म्हणून अर्धा लिंबू त्यात पिळला. लिंबू आणि सांभारवडीची टेस्ट काय छान झाली होती म्हणून तुम्हाला सांगू, तुम्ही पण तो नक्की टाकाल. लिंबू साखर छान मिक्स करून झाल्यानंतर आपण जो सांबार चिरून ठेवला होता तो थोडा थोडा करून त्यात ॲड करायचा आणि मिक्स करायचा. तुम्ही दोघींनी
अंशू
अरे यार आताच आले ना. ए आता नाही ग मनस्वी, वापस ये. बघितलं ना तुम्ही, लेकरं मोठी झाली की त्यांचा आवाज पण कसा मोठा होतो तो. अशा प्रकारे आपलं सारण रेडी आहे, ते आपण थंड करायला ठेवलं आहे. त्यानंतर आपण सांभारवडीला लावायसाठी जो मसाला लागतो तो तयार करून घेऊया. त्यात तिखट, मीठ, हळद आणि थोडा काळा मसाला टाकून त्यात पाणी टाकून तयार करून घेतला आहे. त्यानंतर आपला बेसन, मैदा आणि कणकीचा जो गोळा तयार केला होता तो सुद्धा रेडी आहे. आता आपण सांभार वडी कशी भरायची चला तुम्हाला दाखवते. इकडे या दोघीची बाहेर जाण्याची तयारी चालू होती आणि नुसती बडबड बडबड बडबड. तर बघितलं ना तुम्ही, तिने आपल्याला दोन्ही प्रकारे सांभार वडी कशी भरायची ते सांगितलं. त्यानंतर तेलात सांभार वडी तळून घ्यायची, अगदी कमी फ्लेमवर दोन्ही बाजूला तळायची. करता करता कधी संध्याकाळ झाली कळलंच नाही. इकडे मनूची आणि अंशूची आरती चालू होती, चला दाखवते तुम्हाला.
सखे सखे माय मुता
सडते सडते.
आणि
अंशू बघा किती क्यूट लाजती आहे.
गणगण गणात बोते मन छानपैकी मोठे व्हिडिओ काढते तुझा मग.
मनू तर बॅग सोडायला तयारच नव्हती. तर अशा प्रकारे आपली सांभार वडी तयार आहे. तर या मग खायला. अंशू आणि मनूनी तर छान रिव्ह्यू दिला.
अंशू,
तुम्हाला पण कशी वाटते ते नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आवडली का तुम्हाला दोघीला?
चला बाय.
काही नाही होत, काही नाही होत.